नमस्कार, मी धनश्री स्वरवेद रेसिपीमध्ये आपले स्वागत आहे. आज मी तुम्हाला तांदळाच्या पिठापासून दुप्पट फुलणारे पट्टी पापड तयार करून दाखवणार आहे. हे पापड तळल्यावर अगदी दुप्पट फुलतात. हे पापड बनवण्याची एक मशीन असते, पण मी ही मशीन न वापरता आज तुम्हाला सर्वांच्या घरात असणाऱ्या एका वस्तूपासून पापड तयार करून दाखवणार आहे. चला तर मग पापड तयार करण्यासाठीचं आपण साहित्य बघूया. 1 चमचा पापड खार घेतलेला आहे. पापड खार खारट असतो, त्यासाठी मीठ कमी घ्यायचं आहे, तर मी अर्धा चमचा या इथे मीठ घेतलेला आहे. 2 दिवस मी तांदूळ भिजत ठेवले होते. तिसऱ्या दिवशी मी तांदूळ वाळवून त्याचं पीठ दळून आणलेलं आहे. हे पीठ मी 250 ग्रॅम घेतलेलं आहे, म्हणजेच पाव किलो हे मी पीठ घेतलेलं आहे. सर्वात आधी मी या पातेल्यामध्ये 3 वाट्या पाणी टाकून घेते. 1 वाटी आपण तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, त्यासाठी मी या इथे 3 वाट्या पाणी यामध्ये टाकत आहे. जितकं तुम्ही पीठ घ्याल त्याच्या 3 पट पाणी घ्यायचं आहे. यामध्ये मी मीठ घालून घेते आणि हे पाणी चांगलं आपण गरम होऊ देणार आहोत. पाणी गरम होतं तोपर्यंत मी तांदळाच्या पिठामध्ये पापडखार मिक्स करून घेते. एका बाउलमध्ये मी तांदळाचं पीठ टाकून घेतलेलं आहे. यामध्ये मी पापडखार टाकून घेते आणि चमच्याने तांदळाच्या पिठामध्ये हा पापडखार पूर्ण मिक्स करून घेते, किंवा तुम्ही चाळणीने देखील हे पीठ चाळून घेऊ शकता, म्हणजेच लवकर पापडखार तांदळामध्ये मिक्स होईल. तांदळाच्या पिठामध्ये मी पापडखार मिक्स करून घेतलेला आहे. पाणी आपण गरम झालं का ते बघूया. पाणी गरम झालेलं आहे. यामध्ये मी 1 चमचा तेल घालून घेते. तेल यासाठी घालायचं आहे की पीठ पातेल्याला चिटकू नये. यानंतर मी यामध्ये तांदळाचं पीठ घालून घेणार आहे. हे पीठ मी एकाच वेळेला सर्व घालत आहे, कारण आपलं पीठ कमी आहे. जर तुम्ही 1 किलो प्रमाणामध्ये जर हे तांदळाचे पापड तयार केले तर एका हाताने पाण्यामध्ये पीठ टाकायचं आहे आणि दुसऱ्या हाताने पाण्यामध्ये ते पीठ मिक्स करत राहायचं आहे. सर्व पीठ मी या पाण्यामध्ये मिक्स करून घेते. अशा छान छान आणि नवनवीन रेसिपी बघण्यासाठी माझ्या स्वरवेद रेसिपी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. त्या शेजारील बेल आयकॉनचे बटन नक्की दाबा, म्हणजेच मी जी रेसिपी टाकेल ती सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि माझ्या रेसिपी भरपूर शेअर करा आणि तुम्हाला माझी पुढची कोणती रेसिपी बघायला आवडेल ते देखील मला कमेंट करून नक्की कळवा. पाण्यामध्ये मी पीठ मिक्स करून घेतलेलं आहे. मीडियम फ्लेमवर आपण हे पीठ 5 मिनिटं वाफवून घेणार आहोत.
5 मिनिट झालेले आहेत. पीठ आपलं छान असं वाफलेलं आहे. 2 मिनिट झाल्यावर मी हे पीठ एक वेळा हलवलं होतं, खाली पातेल्याला चिटकू नये आणि जळू नये यासाठी. हे पीठ मी एका परातीमध्ये काढून घेते. त्यासाठी मी परातीमध्ये 1 चमचा तेल टाकलेलं आहे, त्यामध्ये आपण हे पीठ टाकून घेऊयात. हे पीठ मी थोडं तांब्याने मऊ करून घेणार आहे. तांब्याला मी या इथे तेल लावून घेतलेलं आहे आणि मी दाखवल्याप्रमाणे असं मऊ करून घ्यायचं आहे, म्हणजेच यामध्ये जर एखादी गाठ असेल तर ती निघून जाईल. सर्व पीठ मी छान असं तांब्याने मऊ करून घेतलेलं आहे. हे पीठ मी 2 मिनिटं थंड होऊ देते. 2 मिनिट झालेले आहेत, पीठ थंड झालेलं आहे. मी असा एक छोटा गोळा घेतलेला आहे, त्याला लांबसर आकार देते आणि या साच्यामध्ये टाकून घेते. हा साचा सर्वांकडे असतो. यामध्ये मी पट्टी पापडाची चकती टाकून घेतलेली आहे. यानंतर आपण याचं झाकण लावून घेऊयात. अशा प्रकारे ही पट्टी पापडाची चकती असते, ती टाकून घ्यायची आहे साच्यात आणि मोठ्या प्लास्टिकच्या बॅगवर मी अशा प्रकारे पट्टी पापड टाकून घेते. याच पिठापासून तुम्ही गोल पापड देखील तयार करू शकता. तुमच्या इथे जर पुरी यंत्र असेल तर पुरी यंत्रामध्ये गोळे करून प्रेस करून मस्त असे याच पिठाचे तांदळाचे छान पापड देखील तयार होतात. अशाच प्रकारे मी राहिलेले सर्व पट्टी पापड टाकून घेते. सर्व पट्टी पापड मी टाकून घेतलेले आहे. हे पापड मी 2 दिवस कडकडीत उन्हामध्ये वाळवून घेणार आहे. जर तुमच्या इथे कमी ऊन येत असेल तर हे 1 दिवस फॅन खाली वाळवले तरी चालतात. मग 1 दिवस ते हलक्या उन्हामध्ये ठेवा. पट्टी पापड मी 2 दिवस कडकडीत उन्हामध्ये वाळवून घेतलेले आहे. या पट्टी पापडाचे आपण छोटे छोटे तुकडे करून घेणार आहोत, कारण आपण जेव्हा कढईमध्ये तेलात आपण हे टाकतो तेव्हा हा दुप्पट फुलतो, त्यामुळे मी अशा प्रकारे छोटे छोटे याचे तुकडे करून घेते. सर्व पट्टी पापडाचे मी छोटे अशा प्रकारे तुकडे करून घेतलेले आहे. तुम्हाला मी पट्टी पापड तळून दाखवते. त्यासाठी मी तेल तापत ठेवलं होतं, तेलामध्ये मी पापड टाकून घेते आणि तुम्ही बघू शकता अगदी तेलामध्ये टाकताबरोबर दुप्पट आपले पट्टी पापड फुललेले आहेत. अगदी परफेक्ट आपलं हे प्रमाण झालेलं आहे. अशा प्रकारे मी थोडे अजून पापड तळून घेते. पट्टी पापड मी तळून घेतलेले आहे. तुम्हाला मी आतून तोडून दाखवते किती मस्त असे खुसखुशीत तांदळाच्या पिठापासून आपले पट्टी पापड तयार झालेले आहेत. तुम्हाला जर हे 1 किलोच्या प्रमाणामध्ये पापड करायचे असतील तर त्याचं सर्व साहित्य मी डिस्क्रिप्शनमध्ये देते. तुम्ही पण हे पापड नक्की घरी तयार करून बघा. मला कमेंट करून नक्की कळवा तुमचे पापड कसे झाले असं.
तुम्ही माझा आजचा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. अशाच आपण एका पुढच्या छानशा रेसिपीला भेटणार आहोत. तोपर्यंत बाय बाय. जय श्री माताजी.